आज आहे 5 ऑगस्ट 2024, श्रावणमधील पहिला सोमवार. दोंदे ठाकरवाडी ह्या ठिकाणी मी आज आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवायचा आहे एक छोटासा पाण्याचा प्रवाह. मी तुम्हाला दाखवतोय. मी यूट्यूबवर बऱ्याच काळापासून व्हिडिओ काढणं सोडून दिलं होतं, परंतु मला असं वाटलं की आपण थोडंफार व्हिडिओ काढायला पाहिजे होते. खूप पॉईंट मिस झाले, मी खूप ठिकाणी हिंडलो होतो. तर मी तुम्हाला छोटासा झरा दाखवतोय, जो खेड तालुक्यातील हिडन पॉईंट आहे. पूर्ण पत्ता सांगतो, इतर लोकांसारखं हिडन पॉईंट म्हणणार नाही. वडगाव पाटोळे येथे ठाकरवाडी येथे गेल्यावर आपल्याला डाव्या साईडला एक फाटा फुटतो ना पायवाट, त्या पायवाटेने आपण जर पुढे गेलो तर आपल्याला एक छोटासा धबधबा टाईप लागतो. तर तुम्ही बघा, थोड्या वेळात आवाज येतोय. हे पहा, येथे जर आपण बसलो तर आपली खूप छान आंघोळ होईल, कारण पर्यावरणातून आलेला हा प्रवाह आपल्या शरीराचे सगळे आजार दूर करू शकतो. वडगाव पाटोळे येथे आपल्याला असा झरा सापडला आहे. धन्यवाद.